देणे व पशुखाद्य देणे यासाठी उपस्थित असलेले आमचे मित्र केशव पाटील जंजाळ, लोक जागर संस्थापक अध्यक्ष आणि ह्या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शेतकरी बांधव, खरोखर मी सुद्धा शेतकरी आहे. आत्ताच आमच्या मित्राने जे सांगितलं, पोटतिडकीने त्यांनी भाषण केलं, आमचा आवाज लय बसला. आता बोलणंच चालू आहे 2-2.5 महिन्यापासून आरक्षणाच्या मुद्द्यावर, इतका गळा बसला दररोज दररोज बोलू बोलू, पण सरकारला काही घाम फुटत नाही, अजून काही पाझर फुटू नाही लागला. जोपर्यंत लेकरू रडत नाही तोपर्यंत आई काही त्याला दूध पाजत नाही, तशी सरकारची परिस्थिती झालेली आहे. आज आपल्याला जनावरं पाळायचे असेल तर जो दुधाला जो भाव दिलेला आहे सरकारनं, याचा नक्कीच हा भाव वाढला नाही तर ज्याला तो चारा विकत घ्यावा लागला. माझं गाव हे असल्यामुळं मी इथं चारा सुद्धा विकतो दररोज, तर मला माहित आहे त्या जनावराला जितका चारा आपण टाकतो त्याला जितका लागतो त्याच्यापेक्षा जास्त पैसे येते त्याचे. तितका चारा आपल्याला जनावरं पाळायला पुरत नाही. परंतु आपला मूळ व्यवसाय शेती असल्यामुळं वडिलोपार्जित आपला आजोबा पंजोबापासून व्यवसाय शेती आहे म्हणून आपल्याला तो करावा लागतो आणि त्यासाठी आपल्याला जनावरं सुद्धा पाळावं लागतं. आपण जर का जनावरं नाही पाळले तर या शासनाच्या लोकांना दूध सुद्धा मिळणार नाही पियाला, यांना ते पावडरचं दूध घ्यावं लागेल. परंतु शासनाला अशी विनंती आहे आमची की ह्या जनावरांच्या दुधाला, शेतकऱ्यांच्या दुधाला चांगला भाव दिला पाहिजे. आपण यांना जे खाद्य लागतं त्याच्यावर तुम्ही सबसिड्या दिल्या पाहिजे. तुम्ही बाकी ठिकाणी जिओ टावरचे अंबानी, अदानी ह्या लोकांना तुम्ही ज्या सबसिड्या देता, एखाद्याचा बिअरचा कारखाना असेल त्याला सबसिड्या दिल्या जातात, दारूच्या कारखान्याला सबसिड्या दिल्या जातात, मग माझ्या शेतकऱ्याच्या जनावराला जे खाद्य लागतं त्याला तुम्ही सबसिडी का देत नाही? अरे ते तुम्ही त्यांना जे खाद्य लागतं ते तर तुम्ही मोफत दिलं पाहिजे. या शासनाला आमची विनंती राहील. आमच्या 1 ते 6 मागण्या जे आहे, कारण शेतकऱ्याच्या गाईच्या दुधाला 50 रुपये भाव मिळाला पाहिजे. जवळपास शासन निर्णय 2014 14/7/2023 नुसार राज्यातील सहकारी व खाजगी दूध प्रकल्प यांच्या मार्फत खरेदी करण्यात येणार आहे आणि 3.5 ते ऑब्लिक 8.50 गुण प्राप्तीचं गाईचं दूध 34 रुपये शासन दराने निश्चित करण्यात आलेले आहे. हे दूध आपल्याला विकायला पुरत नाही शासनाला, कारण त्यांचं 3-3, 4-4 महिने पेमेंट सुद्धा येत नाही. केशव पाटील, हा संघर्ष तुम्ही भोकरदन जाफराबाद तालुक्याच्या शेतकऱ्यासाठी जो उभा केला त्याला आमचा सकल मराठा समाजाच्या वतीनं पाठिंबा राहील. आणि शेतकऱ्यावर ज्या ठिकाणी केव्हाही अन्याय असेल, अन्याय अत्याचार असेल, आम्ही रस्त्यावर उतरण्यासाठी सर्व पक्ष भानगडी सर्व विसरून आपण शेतकऱ्यासाठी सर्वांनीच एकत्र येऊन या शेतकऱ्यासाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे. मग ते दुधाचा प्रश्न असेल, चारा छावणीचा प्रश्न असेल, आज तालुक्यात दोन्ही तालुक्यात पाणी टंचाई आहे. आपल्याला ह्या ठिकाणी आता 4-5 दिवसापूर्वी पाणी टंचाईचा सुद्धा या शहरात मोर्चा निघाला होता, त्याला सुद्धा आमचा सर्व तालुक्यातील मराठा समाजाचा पाठिंबा होता आणि अन्याय अत्याचार ज्या वेळेस शेतकऱ्यावर होत राहील त्या ठिकाणी सर्व समाज बांधव आपण दत्ताभाऊ सर्व ठिकाणी आपण एकत्र आलो पाहिजे. आणि शासनाला सुद्धा अशी विनंती राहील, शासनाचे जे प्रतिनिधी या ठिकाणी असेल त्यांनी सुद्धा आमचा हा प्रस्ताव तात्काळ शासनाकडे पाठवावा आणि आमच्या दुधाळ जनावरांचा जो शेतकऱ्यांचा हा मोर्चा आलेला आहे त्यांचा लवकरात लवकर या मागणीला आपण शासनाकडे पाठवून यांच्या दुधाला भाव जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करावा अशी विनंती करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान. धन्यवाद.